मुलासह वडिलांची गळफास लावून आत्महत्या. कोल्हापूर गोकुळ शिरगाव येथील कणेरी येथे भाड्याने राहत असलेल्या विठ्ठल बाळासाहेब पाटील वयवर्ष सदतीस, राहणार मूळगाव चिक्कोडी याने आपल्या चार वर्ष वयाचा मुलगा वेदांत यांच्यासह गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच गोकुळ शिरगाव पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सीपीआर रुग्णालयात पाठवला. याचा तपास गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड करत आहेत. विठ्ठल हा औद्योगिक वसाहतीत नोकरीत होता. आपल्या पै पाहुण्यांसोबत तिरुपतीला तो जाऊन आला होता. त्याची सासरवाडी शिवाजी पेठेत असल्याने सर्वजण रात्री तिथेच थांबले. सकाळी उठून दोन्ही मुलांना रंकाळा इथे जातो सांगून त्याने कणेरी गाठली. वडील आणि लहान भाऊ छताला लटकत असलेला पाहून पप्पा पप्पा म्हणत त्याने आपल्या आईला फोन करून याची माहिती दिली. नातेवाईकांनी सीपीआर आवारात गर्दी केली होती. तिथे वेदांतच्या आईने व आजीने केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. अंत्यसंस्कारासाठी दोन्ही मृतदेह त्याच्या मूळ गावी नेण्यात आले. बचावलेला विक्रांत यालाही फास देण्याचा विठ्ठलचा विचार होता. छताला तीन फास लटकत असल्याचं पोलिसांनी सांगितले. या घटनेने त्या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.